महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे राबवली असल्याचे निवडणूक आयोगाचे म्हणणे आहे. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीसंबंधी सर्व प्रक्रिया पारदर्शक होत्या, असे निवडणूक आयोगाने म्हटले आहे. याबाबत काँग्रेसने नोंदवलेल्या सर्व वैध तक्रारींचा योग्य आढावा घेतला जाईल, असे आश्वासन आयोगाने काँग्रेसला दिले आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान अनेक गैरप्रकार झाले असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. यावर आयोगाने पक्षाच्या प्रतिनिधीला तीन डिसेंबर रोजी सर्व तक्रारींवर चर्चा करण्यासाठी बोलावले आहे. या निवडणुकीतील प्रक्रिया यासह आकडेवारीवर आक्षेप नोंदवून काँग्रेसनेही आकडेवारी विसंगत असल्याचे म्हटले आहे. याबाबत निवडणूक आयोगाकडे आक्षेप नोंदवण्यात आले होते. याबाबत पुरावे सादर करण्यासाठी समोरासमोर यावे, अशी मागणी काँग्रेसने केली होती. यावर निवडणूक आयोगाने या प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता होती, असे ठासून सांगितले. या प्रत्येक टप्प्यात उमेदवार किंवा त्याचे प्रतिनिधी यांचा सहभाग होता, असेही आयोगाने म्हटले आहे. आता याबाबत तीन तारखेला सुनावणी होणार आहे.